महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारनं अजून एक योजना सुरू केली आहे, उद्योगिनी योजना. या उद्योगिनी योजनेमध्ये महिलांना तीन लाख रुपयांपर्यंत विनातारण कर्ज प्रोव्हाइड केलं जातं. आता याची खास गोष्ट अशी आहे की जर तुम्ही एस सी किंवा एस टी प्रवर्गातील महिला असाल तर तुम्हाला पन्नास टक्के याच्यामध्ये सबसिडी मिळते. म्हणजे तीन लाख रुपये तर तुम्हाला मिळणार, परंतु तुम्ही जे कर्ज फेडायचं आहे ते फक्त दीड लाख रुपये, वरचे दीड लाख रुपये हे सरकार तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान म्हणून देणार आहे. आणि जे इतर प्रवर्गामध्ये आहेत म्हणजे एस सी एस टी सोडून, तर त्यांना तीस टक्के अनुदान म्हणजे नव्वद हजार रुपये हे सरकार देणार आहे. तुम्ही फक्त तीन लाखापैकी दोन लाख दहा हजार रुपये एवढंच कर्ज त्या ठिकाणी फेडायचं आहे. आता ही कर्ज फेडण्याची जी मर्यादा आहे ती तीन ते सात वर्षात तुम्ही हे कर्ज त्या ठिकाणी बँकेचं फेडू शकता. <clears throat> आता याच्यामध्ये कोणकोणत्या महिला यासाठी पात्र ठरतील हे थोडं लक्षात घ्या. एस सी एस टी जो प्रवर्ग आहे याच्यासाठी तुमचं वार्षिक उत्पन्न दोन लाखांच्या आत पाहिजे तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि बाकीचे जे काही प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी तुमचं वार्षिक उत्पन्न दीड लाखांच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. ज्या महिला विधवा आहेत किंवा अपंग आहेत अशा माता भगिनींना शंभर टक्के व्याजातून सूट या योजनेअंतर्गत मिळते, त्यांना कोणतंही व्याज भरावं लागत नाही. तुम्ही जर एस सी किंवा एस टी असाल आणि विधवा किंवा अपंग आहात तर तुम्हाला पन्नास टक्क्यांचं अनुदान तर मिळेलच, परंतु सोबत तुम्हाला वरच्या दीड लाखावर कोणतंही व्याजसुद्धा पडणार नाही. आणि जर तुम्ही इतर प्रवर्गातील विधवा किंवा अपंग असाल, महिला असाल तर तुम्हाला शंभर टक्के तर व्याज आहेच आणि सोबत नव्वद हजारांचं अनुदानसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. आता याच्यासाठी पात्रता काय, तर वय तुमचं अठरा ते पंचावन्न वर्ष याच्या दरम्यान असायला हवं. तुमचा सिबिल स्कोअर हा चांगला पाहिजे आणि तुम्ही यापूर्वी एखादं कर्ज घेतलं होतं आणि त्याची परतफेडच केली नाही किंवा ते ते कर्ज एन पी एमध्ये गेलं, तुम्ही फसवणूक केली, असा कोणताही इतिहास त्यामध्ये तुमचा चुकीचा नसावा. या योजनेसाठी जी जी कागदपत्रं लागतात त्याची लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवतोय, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, ती कागदपत्रं तुम्हाला लागतील. आता या योजनेचा अर्ज कुठे मिळेल बघा, उद्योगिनी योजनेचा अर्ज जिल्हा उद्योग केंद्रामध्ये उपलब्ध असतो. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा उद्योग केंद्र असतं, तिथं जाऊन तुम्ही तो अर्ज भरू शकता आणि ती कागदपत्रं जोडून त्याच उद्योग केंद्रात तुम्हाला ती सबमिट करायची आहेत. जर तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं शक्य नसेल तर कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत अर्थात नॅशनलाइज बँकेमध्ये सुद्धा या योजनेचा अर्ज उपलब्ध असतो. तो व्यवस्थित फिल करून भरून त्यासोबत ते कागदपत्र जोडून तुम्ही त्या जी काही बँक आहे त्या बँकेमध्ये जमा करू शकता. एकदा का या अर्जाची पडताळणी पूर्ण झाली की त्याच्यानंतर तुम्हाला कळवलं जातं आणि ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतात, तुम्हाला ते कर्ज मिळून जातं. तर तुमच्या या योजनेबद्दल काही शंका असतील किंवा काही प्रॉब्लेम, काही प्रश्न असतील आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल लाईक करून फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.